काय बोलू सांग? अरे वा, मला वाटलं आज पालक आहे की काय?
पालक नाही, रक्षाबंधन आहे सर.
लता.
नमस्ते सर.
एक एक, लताताई.
हो टीचर.
लताताई.
3469.
मला वाटलं पालक. ए नमस्ते बोला. तुम्ही दोघे ना, मुलगी आणि मुली दोन्ही एकमेकांना बोलायचं हॅपी रक्षाबंधन डे. बोला दिनांक, सर्वांनी बोला मराठीत, दिनांक 9 ऑगस्ट 2025 शनिवार रोजी रक्षाबंधन हा सण आहे. त्यामुळे आपल्या शाळेत मुलां मुलींमध्ये बहीण भावाचं नातं अधिक प्रेमळ होण्यासाठी आम्ही रक्षाबंधन हा सण करत आहोत. बरं, आता एक लक्ष द्या, पुढे जावा. ए, पकडा ना बाळा, पकडा ना जरा. ए लक्ष्मी, जरा पकड नाही. या इकडे, पुढे जा.